नमस्कार, मी गंगाधर सूर्यवंशी. Pragati live न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Pragati live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आमचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर हत्तीअंबिरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मी स्वतः उमेदवार, आम्ही आज इथं आंदोलन केलेलं आहे. हे आंदोलन यासाठी आहे की या ठिकाणी नांदेडमध्ये प्रचंड मोठा EVM मशीनचा गोंधळ झालेला आहे. 284 मशीन EVMच्या ह्या मतदानाच्या दिवशी काही सकाळी, काही दुपारी आणि काही संध्याकाळी अशा मशीन बदललेल्या आहेत जिल्हा प्रशासनानं. त्या का बदलल्या आहेत याचा त्यांचं काही उत्तर नाही. काही उत्तरामध्ये उडवाउडीची उत्तर आहेत, काही मशीन उन्हानं खराब झाली वगैरे. तर आमचं म्हणणं आहे, मशीन आहे ती आईस्क्रीमचा डब्बा नाही उन्हानं खराब होण्यासाठी. 284 ठिकाणी तुम्ही का बदलल्या याचं उत्तर त्यांना आम्ही मागितलेलं आहे. मतदानाच्या दिवशीच आमच्या 250च्या वर ज्या मशीन जिथं बदलल्या तिथल्या बूथ केंद्रावर आमच्या प्रतिनिधीला बसू दिलं गेलं नाही वंचितचं. त्या दिवशी आपण सुद्धा मीडियानं सगळं दाखवलेलं आहे की आमचे प्रतिनिधी तिथं बसू दिले नाहीत. आमच्या प्रतिनिधींच्या मशीन बदलण्यासंदर्भात सह्या घेतल्या गेल्या नाहीत. केवळ भाजपच्या आणि काँग्रेसच्याच लोकांच्या सह्या घेतल्या, आमच्या सह्या का घेतल्या नाही, आमचे माणसं तिथं का बसू दिले गेले नाहीत, हा आमच्यासाठी मोठा संशयाचा विषय आहे. त्याचबरोबर मतदानाच्या दिवशी तुम्ही 54% मतदान झालं म्हणता, पुन्हा एक दिवसानं म्हणता की 58% झालं आणि आता तुम्ही प्रशासन जाहीर करते की 61% मतदान झालं. आमचं म्हणणं आहे, मशीन आहे ती काही दूध देणारी म्हैस नाही, रोज रोज एक एक लिटर दूध वाढवतं देता तुम्ही. म्हणजे ह्यामध्ये या सगळ्या प्रकारामुळे लोकांमध्ये प्रचंड मोठा संशय तयार झालेला आहे. EVM मशीनबद्दल ऑलरेडी देशभरामध्ये आंदोलन चालू आहे, लोकांमध्ये संभ्रम आहे आणि त्यातल्या नांदेड जिल्ह्याच्या प्रशासनानं प्रचंड मोठा संभ्रम केला आहे. आमचा संशय आहे की जी भाजप लोकांच्या सर्वेमध्ये, लोकांच्या सगळ्या म्हणण्यामध्ये 3 नंबरला आहे, तिला कदाचित या EVM मशीनच्याद्वारे 1 नंबरला आणण्याचा प्रकार या ठिकाणी होतोय. आणि इथली जिल्ह्याची काँग्रेससुद्धा भाजपसोबत मॅनेज असल्यामुळे काँग्रेस याबद्दल कुठलाही प्रश्न निर्माण करत नाही आहे. आमचं तुमच्या माध्यमातून काँग्रेसला आव्हान आहे की तुम्ही EVM मशीनच्याबद्दल बोलण्यासाठी रस्त्यावर का उतरत नाहीत? 284 मशीन बदलल्यात याचा जाब काँग्रेस का विचारत नाही आहे? आमचा त्या ठिकाणी आरोप आहे भाजपला निवडून आणण्यासाठी हे सगळं चाललं आहे आणि काँग्रेस त्याच्यामध्ये सामील आहे.